आणि आपण आपल्याला सांगितलं होतं की आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना आमच्या लाडक्या बहिणीची योजना आम्ही चालू करू. आणि ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार आहे, वीस वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. छत्तीसगडमध्ये पंधरा वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. आपण शब्द दिला, जोपर्यंत महाराष्ट्रात भाजपचं सरकार राहील तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना चालू राहील आणि केवळ चालू राहणार नाही तर या योजनेला जोरगेवारती अधिक मजबूत करण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. या योजनेला वाढवण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, पूजाताई निवडून आल्याबरोबर घुग्घुसमध्ये आमच्या लाडक्या बहिणीचे पन्नास महिला बचत गट तयार करायचे आहे. एका बचत गटमध्ये दहा लाडक्या बहिणी आणि या लाडक्या बहिणींना घुग्घुसमध्ये रोजगाराकरता प्रति महिला बचत गट एक लाख रुपयाचा चेक अनुदान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे. आणि मायनिंग फाउंडेशनच्या माध्यमातून जोरगेवारजी नागपूरमध्ये जसं दोन हजार महिला बचत गटांना आम्ही एक एक लक्ष रुपये अनुदान दिलं, हे कर्ज नाही आहे, अनुदान देणार आहे, फिरतं भांडवल आपल्याला देणार आहे आणि यातनं आपल्या कमीत कमी एक हजार महिलांना रोजगार देण्याची योजना या ठिकाणी घुग्घुसमध्ये करण्याचा निर्णय आपण घेतला आहे.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपये मिळणार आहे, एक लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे असं वाक्य, असं वक्तव्य महाराष्ट्राच्या महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी दिलेली आहे. काल त्यांनी चंद्रपूर येथे घुग्घुस या ठिकाणी नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ही वक्तव्य केलेलं आहे की आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपये अनुदान मिळणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती विथ प्रूफ मी तुमच्या समोर देणार आहे. सोबतच मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच पद्धतीचं भाष्य केलेलं आहे की दीदींना लाखपती दीदी बनवणार आहे, लखपती दीदी बनवणार आहे. तर ही माहिती आता खरंच इम्प्लिमेंट होणार का याकडे तुमचं लक्ष लागलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, सोळावा हप्ता तुम्हाला भेटला का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटला आहे त्याच बहिणींना सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करतो आणि अगदी कमी कालावधीमध्ये ऑथेंटिक न्यूज मध्ये तुम्हाला त्या गोष्टी सगळ्या सांगतो. बघा, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. हिंदुस्तान पोस्ट या वृत्तपत्राने ही माहिती दिलेली आहे. काय दिलेली आहे? लोकल बॉडी इलेक्शन, राज्यात लाडक्या बहिणींसाठी आणखी एक मोठी घोषणा. बघा लाडक्या बहिणींनो, ही आनंदाची बातमी असेल. स्वतः बावनकुळे साहेबांनी याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. तर काय आहे ती घोषणा लाडक्या बहिणींनो? तर प्रत्येक लाडक्या बहिणींना आता एक लाख रुपये म्हणजे प्रति बचत गट.
प्रति बचत गट एक लाख रुपये अनुदान आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचा तुम्हाला टॅक्स सुद्धा द्यावा लागणार नाही आहे. आणि हेच मी म्हणतोय की सरळ बॉम्ब टाकलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा वातावरण तापलेलं असतानाच राज्य राज्यात एकाएकी घोषणा महापूर येऊ लागलाय. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या चंद्रपूर दौऱ्याने या वातावरणात आणखी खळबळ उडवली आहे. घुग्घुस नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत त्यांनी बॉम्ब टाकला आणि नागरिकांना अक्षरशः या म्हणजे मी तुम्हाला सांगू शकतो की खतरनाक भाषण दिलं आहे. त्यांनी सांगितलं आहे, राज्यातील तुकडेबंदी कायदा आम्ही हटवलेला आहे आणि आता सर्व घरांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय लवकरच आपल्या सरकारकडून जाहीर करण्यात आलेला आहे. एका वाक्याने नागरिकांच्या अपेक्षा क्षणात वाढून गेल्या आहेत, पण खरी धडाकेबाज घोषणा यानंतर करण्यात आली आहे आणि ती बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिला बचत गटांना तब्बल एक लाख अनुदानाची घोषणा आहे. म्हणजे प्रति बचत गट एक लाख रुपये अनुदान आहे आणि हे जे अनुदान असणार आहे लाडक्या बहिणींनो, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा टॅक्स भरायचा नाही आहे, सगळं आहे. शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी, सूर्यघर योजनेतून मोफत वीज पुरवठ्याचा संकल्प या सलग घोषणांनी सभेत टाळ्यांचा कडकडाट झाला. महिलांपासून शेतकऱ्यांपर्यंत सर्वांसाठी गिफ्ट पॅक उघडण्यासारखं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल, महिला सक्षमीकरण भर देताना त्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला बचत गटांना थेट एक लाख रुपये अनुदान देण्याचे आश्वासन दिलेले आहे. जर आम्ही त्या ठिकाणी निवडून आलो तर भाजप सरकारकडनं एक लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. पण मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणींनो, आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीच्या घोषणा करणं कितपत योग्य आहे हेच मला सरकारला विचारायचं आहे, हेच महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाला विचारायचं आहे की बाबा अशा घोषणा करून आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही त्यांचं मन चेंज करण्याचा प्रयत्न करताय, हे कितपत योग्य आहे की तुम्ही लाडक्या बहिणींना फक्त एक लाख रुपये पंधराशे रुपये देऊन त्यांचे वोट तुमच्याकडे घेऊन जातात, पण लाडक्या बहिणींच्या संरक्षणाचा जो मुद्दा आहे तो अजूनही सुटलेला नाही आहे, त्यांना संधी उपलब्ध करून देत नाही आहे, त्यांना जॉब उपलब्ध करून देत नाही आहे. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये महिलांचं संरक्षण होणार नाही, महिलांना संधी मिळणार नाही, महिलांना जॉब मिळणार नाही, तोपर्यंत अशा योजना काहीही का म्हणजे पुढे जाऊ शकत नाही महाराष्ट्र, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील लघुउद्योग, सूक्ष्म व्यवसाय, स्वरोजगाराला मोठी चालना मिळेल असं त्यांचं मत आहे. मत तर तुम्ही आहे, पण तुम्ही करा ना. शेतकऱ्यांसाठी महत्वाच्या घोषणा सभेत करण्यात आल्या. शेतकऱ्यांची प्रलंबित वीज बिल माफी करण्याचा निर्धार सरकारने केला असल्याचे ते म्हणाले आहेत. याशिवाय केंद्रस्थानी ठरलेल्या सूर्यघर योजनेतून सामान्य नागरिकांना मोफत वीज बिल देण्याची त्यांनी संकल्पना मांडलेली आहे आणि ती व्यक्त सुद्धा केली आहे. त्याच धर्तीवर लाडक्या बहिणींनो आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. वाशिम में एक चुनावी सभा में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने कहा कि विपक्ष कह रहा था कि लाडकी बहन स्कीम बंद हो जाएगी, लेकिन फडणवीस ने कहा कि जब तक देवाभाऊ मुख्यमंत्री है ये स्कीम चलती रहेगी. म्हणजे जोपर्यंत देवाभाऊ हे मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत तोपर्यंत या स्कीमला काहीही धोका नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ही स्कीम कंटिन्यू चालत राहील, बंद होणार नाही. सोबतच त्यांनी म्हटलेलं आहे, फडणवीस ने अपना इरादा साफ करते हुए कहा है कि लाडली बहनों को करोडपती, या इथे करोडपती पाहिजे नव्हतं, इथे लाखपती पाहिजे होतं, म्हणजे न्यूज पेपरवाल्यांनी चुका केल्या आहे.
लाखपती म्हणा किंवा लखपती म्हणा, असं पाहिजे होतं, करोडपती नाही. सीएम ने कहा कि हमने अब तक पचास लाख लखपति दीदी बनाई और पन्नास लाख लखपति दिल बनना चाहती है, म्हणजे की बनाना चाहता हूं. म्हणजे आतापर्यंत आम्ही पन्नास लाख बहिणींना लखपती दीदी बनवलं आणि अजून पन्नास लाख बहिणींना लखपती दीदी बनवणार आहे. म्हणजे असं टोटल नंबर एक करोड पर्यंत सुद्धा जाऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, असा त्यांचा निर्धार आहे. पण हे कधी होणार आहे याबद्दल सुद्धा तुम्ही सविस्तर माहिती लाडक्या बहिणींना द्या. हे तुम्ही घोषणा करून चालणार नाही आता, कारण आमच्या लाडक्या बहिणींचा विश्वास तुमच्यावर राहिलेला नाही आहे. कारण तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे पाच महिने होऊन गेले आहेत आणि काही बहिणींना अजूनही पैसा भेटलेला नाही आहे. त्या पात्र असून सुद्धा त्यांना पैसे भेटलेले नाही आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इथे काय म्हणायचं आहे की जे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्याचे सगळे पैसे तुम्हाला भेटायला पाहिजे का? तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या मागण्या काय तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर जे आदितीताई तटकरेंनी काही दिवसांच्या अगोदर सांगितलेलं होतं की सगळे प्रश्न सुटले आहेत, सगळे प्रश्न सुटले आहेत, पण हे अजूनही प्रश्न सुटता सुटेना. कारण अंगणवाडी सेविकांकडे जेव्हा ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, डॉक्युमेंट्स घेऊन गेल्या तर अंगणवाडी सेविका काय म्हणत आहे की अजून आम्हाला काहीही आदेश आलेला नाही आहे. पण मी स्वतः महाराष्ट्राच्या ज्या महिला व बाल विकास अधिकारी आहेत मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं आहे की आम्ही सर्वांना आदेश दिलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका अर्ज घेत आहे, पण काही ठिकाणी ती माहिती पोचलीच नाही असं कोणाचं म्हणणं आहे, अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे. तर ही सुद्धा लवकरात लवकर बाब लक्षात घेऊन ऑलमोस्ट शेवटचे एकतीस दिवस बाकी राहिलेले आहेत, तर सरकारने दुरुस्त करावी. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, बहिणी एकल आहे, परित्य आहे, या बहिणींसाठी सुद्धा सरकारने काहीतरी करावं. कारण त्या एकल बहिणी पती बेपत्ता आहे, वडील बेपत्ता आहेत, मग काय करावं काय नाही करावं याबद्दल अजूनही काही त्यांनी चर्चा केलेली नाही आहे. म्हणून सरकारने या ठिकाणी त्याबद्दल अपडेट द्यावी. त्यानंतर ओटीपी येत नाही असा काही इश्यूज आहे की ज्या बहिणींना ओटीपी जात नाही आहे, ज्या बहिणींना स्वतःचा ओटीपी येतो तर हजबंडचा ओटीपी येत नाही आहे, या बहिणींचे मुद्दे सुद्धा सरकारने या ठिकाणी काय करावे, दुरुस्त करावे, सॉल्व्ह करावे, ही मागणी या ठिकाणी करतो. त्यानंतर पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, पात्र असून देखील त्या बहिणींना अशा पद्धतीचा एरर येतोय की तुमचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे, तशा बहिणींनी काय करावं ही सुद्धा तुम्ही अपडेट लवकरात लवकर द्यावी, हीच मागणी आहे. ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी करायचं का, ज्यांच्या पतींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी करायचं का, या प्रश्नांना सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. आदितीताई तुम्ही समजून घ्या, महिलांच्या इश्यूज आहेत त्या महिलांचे मुद्दे तुम्ही कसे सोडवणार आहे याबद्दल लवकरात लवकर काहीतरी भाष्य करून महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना खुश करा, अन्यथा या निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभव पराभवाला समोर जावं लागेल. कारण की लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष आता एकदम पीकला पोहोचलेला आहे. आणि सोबतच हे दा सांगा, ज्या दिवशी तुम्ही बावन्न लाख बहिणी अपात्र ठरणार असा व्हिडिओ मी बनवला आणि इव्हिनिंग मध्ये तुम्ही सगळं सांगितलं, फेसबुक हँडलला काय केलं, डायरेक्ट पोस्ट केली, अशीच पोस्ट गेल्या दोन महिन्यापासून तुम्ही ई केवायसी बद्दल का करत नाहीये हा प्रश्न महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना पडलेला आहे. बहिणींना तुम्हाला हा प्रश्न पडला आहे का, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि आता चार पाच सहा मध्ये नोव्हेंबर महिन्याचा जी आर प्रसिद्ध होईल, त्याच्या माध्यमातून तुम्हाला आठ ते तेरा या तारखांमध्ये पैसे वाटप होणार म्हणजे होणार. तर चला लाडक्या बहिणींनो, ती आत्ताची खुश खबर आहे. एक लाख रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकतं. बावनकुळे साहेबांनी सुद्धा माहिती दिलेली आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा ही आनंदाची बात आम्ही योग्य करू असं प्रतिपादन केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही खुश खबर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आता इथे भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.